जुन्नरच्या पश्चिम भागातील न्यू इंग्लिश स्कूल आंबोली आणि प्राथमिक शाळा उच्छिल येथील मुलींना नवीन सायकलचं वाटप करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी आणि रोटरी क्लब ऑफ Junnar शिवनेरी यांच्या संयुक्त सहभागातून या शाळेतील 43 मुलींना नवीन सायकलचं वाटप केलं. घरापासून शाळेचं अंतर लांब असल्यामुळे मुलींचा वेळ जात होता आणि शारीरिक त्रास होऊन अभ्यासाकडे दुर्लक्ष होत होतं. घरापासून 3 ते 4 किलोमीटर एवढ्या अंतरावर शाळा असल्यानं कोणतेही दुसरं साधन नसल्यानं अशा वेळी त्यांची गरज ओळखून रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी आणि रोटरी क्लब ऑफ Junnar शिवनेरी यांच्या सहभागातून सर्वांच्या उपस्थितीत हा सायकल वाटपाचा कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमाप्रसंगी रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरीचे अध्यक्ष Prashant Shejwal, president elect Vaibhav Gawali, Dhananjay Kadam, Gurudas Bhondwe, doctor Vishnu Nandedkar, doctor Sheetal Nandedkar, Deepali Pathak तसेच या शाळेच्या केंद्रप्रमुख Pushpalata Pansare madam, new English स्कूलचे मुख्याध्यापक संजय वाघसर, त्यांचे सर्व शिक्षक वर्ग, प्राथमिक शाळा आंबोलीच्या मुख्याध्यापक तांबे मॅडम, त्यांचे सर्व सहकारी, उच्छिल शाळेचे मुख्याध्यापक सय्यद सर, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ Junnar शिवनेरीचे अध्यक्ष सुनील जाधव, मिलिंद घोडेकर, सागर ताजने, चेतन शहा, तुषार लाहोरकर, हितेंद्र गांधी व लाभार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या उपस्थितीत सदरील कार्यक्रम अतिशय छान पार पडला. जुन्नर शिवनेरी क्लबचे अध्यक्ष सुनील जाधव यांनी प्रास्ताविक केले व प्रोजेक्टची सर्व माहिती सांगितली. रोटरी क्लब ऑफ पिंपरीचे अध्यक्ष प्रशांत शेजवळ यांनी आपलं मनोगत मांडलं. मुलींना सायकल दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील हसू आणि आनंद पाहून उपस्थितांना मनोमन खूप आनंद वाटला. उपस्थितांचे आभार वाघ सरांनी मानले.
मीटरवरून मुलांना यावं लागत होतं. ती त्यांची गरज ओळखून रोटरी क्लब Junnar शिवनेरीने रोटरी क्लब उद्योगनगरी पिंपरी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरीचे अध्यक्ष शेजवळ साहेब यांच्याशी भेट घेऊन त्यांच्या माध्यमातून या मुलींना आपण आज 43 सायकली दिलेल्या आहेत. त्या 43 सायकली दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू आणि त्यांना मिळणारा आनंद यामुळं आम्हाला खूपच समाधान वाटतंय. यामध्ये सर्व श्रेय उद्योग Pimpri rotary club of Udyognagari Pimpri यांचं खूप मोठं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांच्या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
Rotary club सर्व श्रेय रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी.
यामध्ये सर्व श्रेय हे रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी,
पिंपरी नाही, rotary club of Udyognagari.
Rotary club of Udyognagari हे सर्व श्रेय त्यांना जात आहे. त्यांनी मनावर घेऊन हे आम्हाला सगळं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी आणि रोटरी क्लब ऑफ Junnar शिवनेरी यांच्या संयुक्त विद्यमानाने सावित्रीच्या लेकी या अंतर्गत जिल्हा परिषद शाळा आंबोली, जिल्हा परिषद शाळा उच्चेल आणि न्यू इंग्लिश शाळा आंबोली यांच्या आदिवासी मुलींकरता आपण 43 सायकलचं इथे आज वितरण करण्यात आलेलं आहे. अतिशय दुर्गम भागात असलेल्या ह्या शाळांमध्ये ह्या आदिवासी मुली जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर रोज पायी पायी शाळेमध्ये येत असतात. त्यांचा हा शाळेत येण्याचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आम्ही हे सायकल वितरणाचा कार्यक्रम दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता.
12 एप्रिल सायकल वाटप कार्यक्रम रोटरी क्लब ऑफ Junnar शिवनेरी आणि रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी चिंचवड यांनी आम्हाला सायकल दिल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. आता आम्हाला सायकल घरापासून शाळेपर्यंत येण्यापर्यंतचा आमचा वेळ वाचेल व आम्हाला अभ्यासाला जास्त वेळ मिळेल. त्यातून आमची मार्कांमध्ये चांगली प्रगती होईल. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, आंबोली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.